हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अफगाणी अंडा करी रेसिपी. ही रेसिपी खायला तर छान लागणारच आहे, पण बनवायला मात्र एकदम सोपी आणि सिंपल अशी ही रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी. त्यासाठी सगळ्यात आधी आपण साहित्य बघून घेऊ काय काय लागणार आहे आपल्या रेसिपीला. एक मीडियम साईजचा कांदा स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे, सात ते आठ इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, दहा ते बारा काजू, दोन इंच अद्रकाचा तुकडा, दहा ते पंधरा लसणाच्या कळ्या, अर्धी वाटी फेटून घेतलेली दही, अर्धी वाटी फ्रेश क्रीम, ही घरच्या दुधावरची फ्रेश क्रीम आहे, एक वाटी फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे. इकडे मी खडे मसाले घेतलेले आहे, पाच हिरव्या इलायच्या, सात ते आठ इथे काळी मिरी घेतलेली आहे, एक भेंडी विलायची घेतलेली आहे, एक इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि सात ते आठ लवंग घेतलेली आहे. सहा अंडे बॉईल करून घेतलेले आहे. हा सगळा रेग्युलर मसाला आहे जो आपण डेलीच्या भाजीमध्ये वापरतो, तोच मसाला आपण भाजीला वापरणार आहे. हळद, मीठ, तिखट, एक चमच कसुरी मेथी, एक चमच ब्लॅक पेपर पावडर. एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये एक चमच इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित इथे गरम झालेलं आहे. त्यामध्ये जो मीडियम साईजचा कांदा स्लाइसमध्ये कापून घेतलेला होता तो ॲड करून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला यामध्ये मिरचीही ॲड करून घ्यायची आहे. एक मिनटापर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. कांदा मिरची एक मिनटापर्यंत परतून झाल्यानंतर त्यामध्ये इथे आपल्याला दोन तासाआधी काजू भिजत ठेवायचे आहे. दहा ते बारा काजू दोन तासाआधी पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आणि भाजीच्या वेळेस वापरायचं. दोन इंच अद्रकाचे बारीक कापून घेतलेले तुकडे, दहा ते पंधरा लसणाच्या कळ्या, हे सगळा मसाला एकत्र भाजून घ्यायचा आपल्याला दोन ते तीन मिनटापर्यंत, कांदे जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत. इथे आपल्याला लालसर कांदे भाजायचे नाही आहेत, फक्त कांद्याला सॉफ्ट करून घ्यायचं. त्यासाठी इथे अर्धा वाटी इतका पाणी वापरलेलं आहे. पूर्ण एकदा मिक्स करून घेते आणि यावरून झाकण लावून दोन ते तीन मिनटापर्यंत हा मसाला शिजवून घेते. जोपर्यंत कांदा मिरची सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करून घेऊ. बघा, कांदा मिरची सगळं सॉफ्ट झालं आहे आणि सोबतच त्यातलं पाणीसुद्धा पूर्ण आटलेलं आहे. आता आपला मसाला बनवून तयार आहे. गॅस ऑफ करून घेतला आहे. आता लगेच आपला आपला एका प्लेटमध्ये काढून घेऊ मसाला आणि थंड करून घेते. जोपर्यंत आपला हा मसाला थंड होणार तोपर्यंत आपण बाकीचे साहित्य करून घेणार आहोत, बाकीचे प्रिपरेशन. त्यासाठी आपण अं सहा अंडे घेतलेले आहेत. त्या अंड्यांना एका काटा चमचने फॉक करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे टोचून घ्यायचं आहे. ज्या वेळेला आपण याला मसाल्यामध्ये फ्राय करणार तेलामध्ये, त्यावेळेला त्याच्यातला सगळा फ्लेवर अंड्यामध्ये गेला पाहिजे, म्हणून अशा प्रकारे आपल्याला अंड्याला टोचून घ्यायचं आहे. बघा, मी सगळ्या बाजूने अंड्याला असं टोचून घेत आहे. व्यवस्थित आपण सगळे अंडे इथे टोचून घेणार आहोत. इथे मी सगळे अंडे टोचून घेतलेले आहे. आता लगेच आपल्याला अंडं फ्राय करून घ्यायचं आहे.
एक पॅन गॅसवर गरम करण्याकरिता ठेवलेला आहे. त्यामध्ये दोन चमच इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण ज्या अंड्याला टोचून घेतले आहे व्यवस्थित ते अंडे ॲड करून घ्यायचे आहेत. आणि आता असं थोडंसं टॉस करून फिरवून घ्यायचं आहे. अंड्याला चारी सगळ्या बाजूनी व्यवस्थित तेल लागलं पाहिजे, तर अंडे आपले चिपकणार नाही. तसं ही कढई नॉनस्टिकची असल्यामुळे याला चिपकणार तर नाही, पण बाकीच्या कढईमध्ये वगैरे चिपकू शकते. थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडंसं अर्धा चमच इतकं इथे मिरची पावडर ॲड करून घ्यायचं आहे, अर्धा चमच हल्दी पावडर आणि अर्धा चमच धने पावडर. आता आपण याला मिक्स करून घेऊ. पूर्ण अंड्याला लागलं पाहिजे मसाला हा. अशा प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने अंड्याला मिक्स करून घेते व्यवस्थित. अंड्याला जोपर्यंत व्यवस्थित बाहेरून असा क्रिस्पी कलर येत नाही, क्रिस्पीचं अंडं होत नाही, तोपर्यंत अंड्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं फिरत नसेल चम्मचने तर टॉस करून फिरून घ्यायचं आहे. बघा अंडा व्यवस्थित इथे मी रेड कलरमध्ये वरून एक क्रिस्पी लेअर येईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. अंडा आपला फ्राय करून तयार आहे. आता लगेच आपण भाजीसाठी मसाला वाटून घेऊ. जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे, थंड करण्यासाठी ठेवलेला होता, तो मसाला इथे वाटून घेते. मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतलेला आहे. यामध्ये एक वाटीभर आपली जी कोथिंबीर घेतलेली होती ती कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला मिक्सरला लावून व्यवस्थित बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. खूप मोठीही नाही, खूप बारीक नाही, पण छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला इथे. आणि आपला इथे मसाला तयार आहे. एका पॅनमध्ये परत तीन चमच इतकं भाजीसाठी तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात सगळ्यात आधी आपल्याला खडे मसाले ॲड करून घ्यायचं आहे. एक इंच दालचिनीचा तुकडा, पाच ते सहा लवंग ॲड केलेले आहे, एक भेंडी विलायची आणि पाच ते सहा इथे काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहे. एक मिनटापर्यंत थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचा मसाला, पाच ते सहा हिरवी इलायची. आणि आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो मसाला आता आपल्या यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. इथे मी पूर्ण मसाला ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला मसाला या दोन मिनटापर्यंत, दोन ते तीन मिनटापर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, कारण यामध्ये काजूची पेस्ट असल्यामुळे मसाला लवकर बुडायला लागतो. त्यासाठी थोडंसं अर्धी वाटी इतकं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटाच्या नंतर भाजून घेतल्यावर मसाला बघा, दोन तीन मिनटानंतर मी यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला इथे पाच ते चार सहा मिनटापर्यंत हा मसाला परत शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला व्यवस्थित तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनटानंतर बघू शकता तुम्ही मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. परत हा मसाला एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित, सगळं सगळ्या बाजूने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचं आहे.
आपल्याला एक चमच भरून इथे ब्लॅक पेपर पावडर ॲड करायचा, काळी मिरीचा पावडर, एक चमच धनी पावडर, एक चमच गरम मसाला, एक चमच मिरची पावडर, अर्धा चमच हल्दी पावडर. परत हा मसाला एकदा पूर्ण मिक्स करून घेते. जळाला नाही पाहिजे, बुडाला लागला नाही पाहिजे, म्हणून मध्ये मध्ये आपल्याला लवकर लवकर मिक्स करून घ्यायचा आहे हा मसाला. बघा आता मसाला व्यवस्थित शिजत आलेला आहे. आता नाही जळणार आपला मसाला. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमच चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता परत हा मसाला मिक्स करून घेते, एक दोन दोन मिनटापर्यंत शिजवून घेते. आता मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी फेटून घेतलेली दही ॲड करायची आहे. दही जास्त आंबट नाही, मीडियम अशी गोड असली पाहिजे. ॲड करून घेतलेली आहे. परत मिक्स करून घेते. आणि दही ॲड केल्यानंतर आपल्याला पाच ते सहा मिनटापर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे, कारण फ्रेश क्रीम ॲड केल्यानंतर जास्त वेळ शिजवायचा नसतो. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी मी भाजून घेतलेली आहे, थोडीशी गरम करून आणि हाताने क्रश करून ॲड करून घेत आहे. व्यवस्थित पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. छान मसाला इथे शिजत आलेला आहे. आता या मसाल्यावर झाकण लावून आपल्याला पाच ते सहा मिनिटापर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे. इथे पाच सहा मिनटं झालेले आहेत. मसाला व्यवस्थित शिजून तयार झालेला आहे बघा. आता यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम ॲड करायची आहे. मी इथं घरच्या दुधावरची फ्रेश क्रीम ॲड करणार आहे. जर तुमच्याकडे मार्केटवाली फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ॲड करून घेऊ शकता, नसेल तर तुम्ही घरच्या दुधावरची फ्रेश क्रीम मलाई काढून घ्या, थोडंसं चमचने फेटून घ्या आणि ती मलाई इथे ॲड केली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही, टेस्ट सेमच येतो. बघा मी इथे अर्धी वाटी घरच्या दुधावरची मलाई ॲड करून घेतलेली आहे फेटून. आता परत मिक्स करून घेऊ आणि दोन तीन मिनटापर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही. फ्रेश क्रीम ॲड केल्यानंतर दोन तीन मिनटापर्यंत शिजवलं का आपला मसाला शिजून रेडी होतो. आता आपल्याला जेवढं भाजीला ग्रेव्ही बनवायची आहे, अफगाणी अंडा करीला जास्त पाणी टाकायचं नसते, कारण एकदम थिक ग्रेव्ही असते जाड अशी, त्यामुळे थोडंसं कमी पाणी ॲड केलं आहे मी, अर्धा वाटी इतकं. आता मिक्स करून परत आपण याला दोन तीन मिनटापर्यंत शिजवून घेऊ आणि दोन तीन मिनटानंतर बघू शकता आपल्या मसाल्याला किती जास्त तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला आणि आपली ग्रेव्ही इथे पूर्णपणे शिजून तयार झालेली आहे. परत हा मसाला आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण खूप जास्त प्रमाणामध्ये यामध्ये तेल सुटतो, कारण दही असते, काजू असते, सोबतच आपल्याला फ्रेश क्रीम ॲड केली आहे यामध्ये, त्यामुळे खूप जास्त त्यासाठी व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये मसाला रेडी झाल्यानंतर आपण जे फ्राय करून घेतलेले अंडे आहेत ते इथे ॲड करून घ्यायचं आहे. यामध्ये मी घरगुती जे घरी आपण बनवलेला मिरचीचा पावडर असतो तो ॲड केला आहे, त्यामुळे याला खूप छान कलर आलेला आहे अंड्याला. बघा खूप लाल लाल दिसत आहे अंडे, कारण मी घरचा मिरची पावडर वापरलेला आहे.
आता आपल्याला एक दोन तीन मिनटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपली अंडा करी बनवून तयार होणार आहे. बघा व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलेली आहे. अंड्याला पूर्ण मसाला इथे गेला पाहिजे अंड्याच्या आतपर्यंत मधू मध्ये म्हणून. आणि आता झाकण लावून दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला इथे भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा दोन तीन मिनटानंतर खूप जास्त तेल सुटलं आहे. ही अफगाणी अंडा करी याच पद्धतीने जर बनवली तर खूप छान लागते. तेलही थोडंसं जास्त प्रमाणामध्येच यामध्ये छान छान लागतो, म्हणून तेल जास्त ॲड केलेलं नाही आहे यामध्ये. फ्रेश क्रीम वगैरे त्याचा तेल आहे आणि एखादी वेळ खायला तर काही प्रॉब्लेम नाही आहे. बघा इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यावरून बारीक कापून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि आता आपली भाजी पूर्णपणे सर्व करण्याकरिता तयार आहे. तुम्ही हिला पावसोबत सर्व करू शकता किंवा तेलाच्या पोळ्यासोबत, पराठ्यासोबतसुद्धा सर्व करू शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्हाला जशी आवड आहे त्याप्रमाणे तुम्ही हिला बटर नान कशासोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.